नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती हिंगोली कारंजा या ठिकाणी चार हजार क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे दहा हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आठशे क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी दोनशे नव्वद क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पासष्ट रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी सात क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार आठशे अठरा क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आठ क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी सातशे त्र्याऐंशी क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जाते लाल तूर.